खेता गंगा जमुना दोन्ही त्या काही देव पोया ना रूपा त्या काही देव पोया. पण ऐका माय बाबा, तुम्ही म्हणता ते गाणे, पण या गाण्याचा अर्थ तरी माहिती का तुम्हाला? आम आमण्या सासूबाया म्हणत म्हणे सर आम्ही म्हण राहणार. अरे महाराज, याच्यामध्ये गहन अर्थ आहे, सामान्य नाही. नवरदेव देवाच्या जागेवर असतो. त्या नवरदेवासाठी किती सुंदर प्लॅन आखलाय बघा बरं का. त्या नवरदेवासाठी गंगा आणि जमुना नदीच्या किनाऱ्यावर एक शेत आहे. त्या शेतामध्ये देव कपाशी लावली आहे. गंगा जमुना दोन्ही खेता, गंगा जमुना दोन्ही. गंगा आणि जमुना नदीच्या काठावर शेत आहे आणि त्या शेतामध्ये त्या काही देव पोया ना रोपा, त्या काही देव पोया. त्या शेतामध्ये देव कपाशी लावलेली आहे. आणि मग ती देव कपाशी कोण वेचत? त्या काही सीताबाई खते, त्या काही सीताबाई खते. कोण साठे? नवरदेव साठे. कोण ही चिराईनी? सीताबाई. सीता माता स्वतः कपाशी वेचते. ती सीताबाई त्या ठिकाणी कपाशी वेचते आणि ती कपाशी पल्ल्यामध्ये भरली जाते. आणि मग ते पल्ले कोण भरत? विष्णू कृष्णू कांड्या भरे, विष्णू कृष्णू कांड्या. विष्णू आणि कृष्णू नावाचा देव ते पल्ले भरतो. आणि ते पल्ले भरल्यानंतर ते पल्ले बैलगाड्यामध्ये आणले जातात. बैलगाड्यावर पाल झाकला जातो आणि त्या बैलगाड्याला दोर बांधला जातो आणि त्या बैलगाड्याच्या दोराला ताण दिला जातो. कोण देतो? त्या काही प्रभू उकले ताना, त्या काही प्रभू उकले. तो प्रभू नावाचा देव आहे, तो प्रभू नावाचा देव त्या दोराला ताण देतो. मग ती कपाशी घरी येते. कपाशी घरी आल्यानंतर उपसली जाते, त्याच्यातून एक पुंबडं काढलं जातं आणि त्या पुंबड्यापासून त्या ठिकाणी दोन देव्या बसतात पोयत करण्यासाठी. कोण? राई रुक्मणी पोयत करे, राई रुक्मणी पोयत. राई नावाची देवी आणि रुक्मिणी माता देवी त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्याचं पोयत करते आणि मग तन्न पोयत हिंगोनाने.